तर आज मी वेफर्स बनवणार आहे बटाट्याचे, बाहेर जसे मिळतात त्यापेक्षाही टेस्टी आणि कुरकुरीत. आणि हे एवढे सगळे वेफर्स मी फक्त एका बटाट्यापासून बनवलेले आहेत, म्हणजे साधारण फक्त 5 ते 6 रुपयाला हा बटाटा पडला असेल. आणि हे एका बटाट्यापासून मी जवळजवळ 50 ते 60 रुपयापर्यंतचे वेफर्स बनवले. तर मी बटाट्याची सालं इथे काढून घेतलेली आहे, 2 बटाटे घेतलेले आहे, पण मी एकाच बटाट्याचे वेफर्स तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बटाटे सोलून पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे स्लायसर आहे वेफर्स बनवायचं, त्याने आपल्याला ह्याचे वेफर्स बनवायचे आहेत. अगदी पातळ पातळ मस्त असे वेफर्स तयार होतात आणि बटाट्याच्या जेवढ्या जास्त पातळ चकत्या तयार होतील तेवढे जास्त वेफर्स तयार होतात. तर अगदी स्लायसरनी पातळ पातळ आपल्याला हे वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. तर एका बटाट्याच्या इथे पातळ पातळ अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 पाण्यामध्ये, म्हणजे याचा पूर्ण स्टार्च निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पातळ तयार झालेले आहेत वेफर्स याचे. आणि आता हे आपल्याला स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायचे आहेत, त्याचं सगळं पाणी आपल्याला पुसून काढायचं आहे. तर मी एका बटाट्याचे आधीच वेफर्स तयार करून घेतले होते आणि कॉटनच्या कपड्यावरती सुकायला ठेवले होते. तर याच पद्धतीने तुम्हालाही सुकायला ठेवायचे आहे आणि कॉटनच्या कपड्याने त्याला स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, त्यामुळे वेफर्स पण चांगले तळले जातात आणि पाणी पण उडत नाही. तर आता आपण वेफर्स तळून घेऊया. तर तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित वेफर्स आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हाय फ्लेमवरती बिलकुल आपल्याला हे वेफर्स तळायचे नाहीये, नाहीतर काय होतात कडेने ते कुरकुरीत होतात आणि आतनं मात्र ते मऊ राहतात. तर लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत तुम्हाला हे वेफर्स छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुमचे जर वेफर्स लाल होत असतील तर वेफर्स केल्यानंतर त्याला तुरटीच्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालायचे आहेत, त्यामुळे ते लाल होत नाही. आणि आपल्याला हे वेफर्स याचे पूर्ण बबल्स थांबेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते अजिबात मऊ राहत नाही. आणि असे हे मार्केटसारखे वेफर्स घरीच बनवायला एकदम सोपे आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे, आपण जेव्हा बाहेरनं विकत घेतो हे वेफर्स, त्या पॅकेटमध्ये किती वेफर्स असतात, 5 रुपयाच्या वेफर्समध्ये साधारण 5 ते 6 इतकेच वेफर्स असतात आणि 20 ते 30 रुपयाच्या पॅकेटमध्ये तर अगदी बोटावर मोजण्या इतके 10-15 वेफर्स असतात. तर तुम्ही एका बटाट्यामध्ये भरपूर असे वेफर्स बनवू शकता आणि जवळजवळ 60 ते 70 रुपयाचे इथे वेफर्स तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेव्हा हवं आहे तेव्हा तुम्ही बनवून घेऊ शकता आणि एकदम छान तयार होतात. जसे बाहेर मिळतात ना अगदी त्यापेक्षाही छान तयार होतात. तर तुम्ही उपवासाला किंवा जरी तुम्हाला कधी खाऊशी वाटले तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा असेच वेफर्स नक्की घरी बनवा. तर आपले वेफर्स इथे छान असे तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये तेल अजिबात राहणार नाही. तर पुरणाच्या चाळणीमध्ये मी हे तळलेले वेफर्स काढून घेतलेले आहेत आणि लगेच दुसरेही वेफर्स त्याबरोबर मी घालून घेतलेले आहेत आणि ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तळल्यानंतर तुम्हाला लाल तिखट किंवा थोडंसं मीठ घालून घ्यायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये फक्त मीठ किंवा मग तिखट वेफर्स आवडत असेल तर थोडंसं लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता. आणि उपवास जर नसेल तर चाट मसाला वगैरे घालून सुद्धा घेऊ शकता, अगदी मस्त लागतात हे वेफर्स. तर इथे मी फक्त सॉल्टेड वेफर्स बनवलेले आहे, तर थोडंसं घालणार आहे मीठ आणि थोडंसं वर खाली असं टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागतं. आणि छान असे वेफर्स आपले इथे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे प्रकारचे वेफर्स घरी नक्की बनवा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि भरपूर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत.
त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.